नमस्कार, मी आहे डॉक्टर खुशबू. आजकाल अनेक आई वडील तक्रार करतात की त्यांची मुलं खूप जास्त टीव्ही आणि मोबाईल बघतात. हे योग्य आहे का? माझं उत्तर असतं, अजिबात नाही. बाळाच्या आरोग्य आणि त्याच्या विकासावर आजूबाजूच्या वातावरणाचा खोल परिणाम होतो. मोबाईल आणि टीव्ही बघून मुलांचा विकास मंदावतो. टीव्ही बघताना जेवल्यास मुलं एकतर कमी खातील किंवा जास्त खातील, कारण त्यांचं लक्ष जेवणाकडे नसून टीव्ही किंवा मोबाईलकडे असतं. त्यामुळे हळूहळू मुलं अस्वस्थ आणि कुपोषित होऊ शकतात. जास्त टीव्ही आणि मोबाईल बघितल्यामुळे बाळाचे डोळे दुर्बळ होतात, जाडेपणा किंवा कुपोषण होतं, बोलायला आणि चालायला उशीर होतो, त्यांना चांगली झोप येत नाही, चिडचिडे आणि रागीट होतात, अभ्यासात कमकुवत होतात. मुलं सर्वात जास्त दुसऱ्यांसोबत शिकतात. मुलांना टीव्ही आणि मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी गाणी गा, गोष्टी सांगा, सोबत जेवण बनवा आणि घराच्या कामात मदत करायला सांगा. आपल्या मुलांसमोर मोबाईलचा कमीत कमी उपयोग करा. ती तुम्हाला बघतात आणि तुमच्याकडून शिकतात. आता बाळाच्या विकासाची महत्वाची वेळ आहे. अशात त्यांच्या खाण्यापिण्याकडे नीट लक्ष द्या. अधिक माहितीसाठी आशा, ANM किंवा डॉक्टरांशी संपर्क साधा.